च्या ह्याच्यात लग्न घेतात लोक, आंदोलन घेता येत नाही, हे मात्र थोडं पटण्याजोगतं नाही आहे. अखेर आंदोलन आहे, आपण सातत्यानं ते चालू ठेवलं आणि मधात जर ब्रेक दिला असता तर अधिक आपल्या नावानं लोक बोंबलले असते आणि म्हणून त्याला सातत्य ठेवा म्हणून, कारण आता पुन्हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची नगरपालिकेची आचारसंहिता कदाचित ऑगस्टपासून लागणार आहे आणि मग त्या आपण असलेला सातत्यानं जे काही रायगडपासून आंदोलन केलं, नंतर आपण मशाल पेटून आंदोलन केलं, रक्तदान करून आंदोलन केलं आणि आता आपण अन्नत्याग करून आंदोलन करतो आहे. हे सातत्य तुटलं असतं तर उद्या अधिक आपल्यावर, कारण लोक चांगलं केलं तर त्याच्या वार्ता होत नाही आणि आपण थोडंसं जर थांबवलं असतं तर मग बच्चू कडू फिर बिक गया अशा प्रकारच्या उलट्या बोंबा करायला लोकांना सहज सोपं झालं असतं. म्हणून त्याला सातत्य ठेवण्याचं काम आपण मित्र ह्याच्यामध्ये केलेलं आहे. मला माहीत आहे का देशामध्ये राज्यामध्ये सध्या धर्मांधता आहे, प्रत्येक धर्म त्या त्यासाठी भांडण्यासाठी समोर येत आहे, त्यांची लढाई सुरू आहे, ते तुमच्याही डोक्यात टाकत आहे. कधी कोण खतऱ्यामध्ये येईल, कशा पद्धतीनं देशाला एक वेगळ्या प्रकारची कलटणी देण्याचं काम करत आहे मित्र हो, त्याला वेगळं सांगायची गरज नाही आहे. आणि राज्यामध्ये तर मराठा ओबीसी अधिक रोजच्या रोज कसं पेटवल्या जाईल, त्याला कसं खत पाणी घालण्याचा प्रयत्न तुम्ही आम्ही पाहतोय काही लोकांकडून व्यवस्थितरित्या केलं जात आहे. साध्या वाघ्यावरून ओबीसी आणि मराठा सुरू होतं, साध्या वाघ्या कुत्र्यावरून. म्हणजे तुम्ही याच्यावरून लक्षात घेतलं पाहिजे का या सगळ्या याच्यामध्ये आमची लढाई किती कठीण होत चालली आहे. जी आमच्या हक्काची लढाई आहे, जी आमच्या जीवन मरणाची लढाई आहे, ते भगव्या निळ्या आणि हिरव्यामध्ये आम्ही पाहतोय विभागून टाकण्याचं व्यवस्थित षडयंत्र आहे मित्र. हे तुम्ही लक्षात घेणं फार महत्वाचं आहे का ते इतरांना सांगणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. तुमच्या आमच्या डोक्यामधला शेतकरी, मजूर, कष्टकरी, कामकरी काढून तुमच्या आमच्या डोक्यामध्ये ओबीसी मराठा टाकून कुठेतरी हिंदू आणि मुसलमान टाकण्याचा जो प्रयत्न आहे त्याला खऱ्या अर्थानं रामबाण औषध म्हणून बच्चू कडू अन्नत्याग आंदोलन करतंय. कारण निवड मागणीसाठी नाही, आमची दिशा ठरल्या गेली पाहिजे. ज्या दिशेवर महाराष्ट्राला नेण्याचं काम केलं जातं त्या दिशेला आम्हाला पलटवायचं आहे. जो हवा है उसको हमको बदलना है. कारण ही जी आम्ही ज्या पद्धतीनं राजकीय राजकारण करत आहे, जे बगर कामाचं आहे, काही न करता आम्ही पाहतोय आमदार आले पाहिजे, आम्ही सत्तेत बसलो पाहिजे, असं असं ज्यांना वाटते, ज्यांचे कारनामे सुरू आहे त्याला सुद्धा हे आंदोलनाच्या माध्यमातून ब्रेक द्यायचा आहे. आम्ही निवड मागणीपुरतं मर्यादित आंदोलन करत नाही, लक्षात घ्या. तुम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून इथे आहे, शेतकरी म्हणून फार कमी आले असेल मला माहित आहे, तो येण्याच्या मानसिकतेत सध्या नाही आहे.
तुम्ही कार्यकर्ते म्हणूनच इथं आलेले आहे आणि शेतकरी म्हणून इथून इकडे यायला अजून बरेच कष्ट आपल्याला करावं लागेल, बराच त्याग करावा लागेल. आला टाइम तर आम्ही सांगतोय बच्चू कडू बलिदान करायला सुद्धा तयार आहे, कारण माझ्या भारतातला शेतकरी शेतमजूर जगला पाहिजे, कष्ट करणारा माणूस जगला पाहिजे, त्याच्या वाट्याला येणारा हिस्सा त्याला भेटला पाहिजे, म्हणून हा प्रयत्न आहे. लक्षात घ्या, हा प्रयत्न फक्त एका निवडणुकीपुरता, एका राजकारणापुरता आमच्या सीटा आल्या पाहिजे एवढ्यापुरता मर्यादित नाही आहे. जाता आलं असतं एखाद्या मोठ्या पक्षामध्ये, संधी साधीपणा आम्ही केला असता, कदाचित करता आला असता, कोण नाही म्हटलं नसतं, तुमचंही भलं झालं असतं, आमचंही भलं झालं असतं, पण या भल्यामध्ये माझा शेतकरी मजूर कष्टकरी मागं पडला असता, दिव्यांग मागं पडला असता, म्हणून हे कणखर पाऊल आपण उचललं आहे. याच्यात तुम्हाला त्रास होणार आहे मित्र, तुम्हाला प्रचंड त्रास होईल. बसता बसता तुम्हाला इथं चीड पण येऊन जाईल, कारण फॅन तर सुरू करायचा होता रे, किमान हवा आमच्यापर्यंत तर आली पाहिजे होती रे, किमान खुर्ची तर बसायला ठेवायला पाहिजे होती रे. आम्ही पाहतो ह्या त्रास तुम्हाला होणार आहे आणि मग कायले गेलो पाहिजे आणि कायले गडी उपोषण करते बाबा, अशाही भावना तुमच्या मनात येत आहे. मित्र लक्षात घ्या, या इथं टाटा बिर्ला इथं या देशाचा मुख्यमंत्री होऊ शकला नाही, आमदार होऊ शकला नाही. जे अरबपती होते, करोडपती होते, त्याचं नाव होत नाही, त्याचं नाव बॅनरवर छापल्या जात नाही, बॅनरवर बलिदानाचं नाव छापल्या जातं, संभाजीराजांचं, भगतसिंगांचं, जे फासावर गेले आणि तुमच्यासाठी उरून आतापर्यंत बुरले त्यांचं नाव होतं. त्या यादीचं आम्ही पाहतोय, त्यांच्या त्या ठिकाणावर जरी जाता आलं नाही पण त्यांच्या पायापाशी बसण्याची व्यवस्था आमची झाली पाहिजे, याच्यासाठी हे अन्नत्याग आंदोलन आहे. ही व्यवस्था आम्ही पाहतोय भरडलेली आहे सगळी व्यवस्था, बरबट आम्ही सगळ्या इकडे पाहतोय, सगळ्या सगळ्या पद्धतीने आम्ही पाहतोय, गाव खेड्यापासून तर शहरापर्यंत तरुणाईमध्ये जे काही आमच्या भावना आलेल्या आहेत त्या प्रचंड आम्ही पाहतो दुःखदायक आहे, वेदना देणाऱ्या आहे. माझा बाप मेला तरी बेहत्तर, पण नेता जिवंत राहिला पाहिजे, ह्या ज्या भावना आहे ह्या दाबाच्या आम्हाला, ह्या खऱ्या अर्थानं खतम करायच्या आहे. फक्त नगरसेवकाची लढाई नाही आहे, आमदारकीची लढाई नाही आहे, खासदारकीसाठी आम्ही ही लढाई लढत नाही, संघटना बांधासाठी ही लढाई लढत नाही, कोणाला जिल्हा परिषद व्हायला झाला पाहिजे याच्यासाठी लढाई लढत नाही. मित्र हो, हे लढाई आम्ही हारलो तरी बेहत्तर, पण माझा बाप जिवंत राहिला पाहिजे त्याच्यासाठी ही लढाई लढतोय, त्याच्यासाठी तुम्हाला एकत्र होणं गरजेचं आहे. काय अवस्था आम्ही पाहतोय, मागच्या 6
अगोदर 6,000ची सोयाबीन 4,000वर विकावं लागली, संताप आला नाही, राग आला नाही, द्वेष आला नाही. पेटून उठण्याची कोणाची तयारी पण नाही आहे आणि कोणी पेटून उठत असेल तर त्याच्यात सहभागी होण्याची सुद्धा तुमची तयारी नाही आहे.
आता तुरीचे भाव 7300 होते, मार्केटमध्ये आजचे भाव 6300 आहे. एका हजारानं तुरीचे भाव कमी झालेले आहे. काय महागाई कमी झाली? पेट्रोल डिझेलचे भाव कमी झाले? काय आमच्या खताचे भाव कमी झाले? काय आमच्या बियाणाचे भाव कमी झाले? मित्रो, या सगळ्या आम्ही जर लेखाजोखा जर वाचला तर या एका वर्षातल्या एकंदरीत भावाची जर आम्ही चढ उतार जर पाहिली तर गेल्या 10 वर्षात जेवढी चढ उतार झाली नाही तेवढी एका वर्षात या मागच्या वर्षात झालेली आहे, निवडणुकीच्या वर्षात झाली. तुम्ही थोडासा अभ्यास करा. निवडणुकीच्या वर्षामध्ये लोक चांगलं ठेवायचा प्रयत्न करतात. लाडकी बहीणची योजना देत असताना सोयाबीनचे भाव कमी होते म्हणजे तुमची किंमत काय ते ठरतं, लक्षात घ्या. तुम्हारे ख्याल में नहीं आ रहा अभी तक. एका इकडे मतभेटासाठी लाडकी बहीण सुरू करायची म्हणजे मत भेटन आणि सत्तेत येईल, आणि त्याच वेळेस तुरीचे भाव पडते, सोयाबीनचे भाव पडते, कापसाचे भाव पडल्या जातं, दुधाचे भाव पडतं, कांदा आम्ही पाहतो विरघळून चुना चुना होऊन जातोय, ऊस आम्ही पाहतोय काटा मारल्याशिवाय खपल्या जात नाही, आणि एकंदरीत दिव्यांगाला महिना सुद्धा 6-6 महिने भेटत नाही. तुम्ही हे लक्षात घ्या का याच्यामध्ये आमचं अस्तित्व पणाला लागलं. तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे का यो आम्ही सरकार सत्तेवर यासाठी लाडकी बहीण आणतं आणि त्याच वेळेस तुरीची भाव पडतो. म्हणजे सरकारला हे माहित आहे का भाव पडले तर फरक पडत नाही, कारण यांच्या डोक्यात तुमच्या डोक्यात व्यवस्थित जात घातली आहे. त्यांना एवढं पक्क माहित आहे, इतना बडा स्टडी हो गया उनका, एवढा व्यवस्थित अभ्यास झाला का बच्चू कडू बोलून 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 उपोषण करून करून मेला तरी डोक्यातली जात आणि धर्म जाऊ शकत नाही. एवढा रोज तुम्हाला टाकण्याचा प्रयत्न होता. आम्ही थेंबानं टाकतो ते लिटर भर देतो तुम्हाला, आणि त्याच्यामुळं भाव पडल्यावर आमचं मत बदललं नाही. हा सगळ्यात मोठा आमच्यासाठी गंभीर गोष्ट आहे. भाव पडल्यावर जर मत बदलत नसल तरी सुद्धा सरकार येत असल तर इथं मात्र मित्र आपण थोडा संशोधन करायला पाहिजे की हम कुछ पाखंडी तो नहीं हो गए, आम्ही काही नामर्द तर झालो नाही. आम्ही एका दाण्याचे 100 दाणे करणाऱ्या शेतकऱ्याचे भाव भर निवडणुकीत पडल्या जात असल, पाडल्या जात असल आणि आमच्या मताचा विचार होत नसेल तर मग मात्र हमारे में कुछ कम है, आम्ही कुठेतरी कमी पडतो. मेंढपाळाची अवस्था तेच आहे, तुमच्या मच्छीमाराची अवस्था आहे. आम्ही ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा प्रश्न मुद्दामून घेतला कारण शेवटच्या स्तरावर काम करणारे लोक आहे. आजही जर तुम्ही पाहिलं आजही जर तुम्ही पाहिलं तर अंगणवाडी सेविकेवाल्याचा पगार बंद आहे, 6 महिने भेटला नाही. हे अपंग आहे ना, त्याला 2 पाय नाही, हात नाही, याचा महिना 6 महिने झाल्यापासून 8 महिने झाल्यापासून भेटला नाही. MRGS मध्ये काम करणाऱ्या मजुराला पैसे भेटले नाही, 7 ते 8 महिने झाले. तुमच्या श्रावणबाळा वृद्ध लोकांना पैसे भेटले नाही, घरकुलाचे पैसे भेटले नाही, खोदणारा विहीर खोदली, अर्धी विहीर खोदली, अर्धे पैसे भेटले नाही. म्हणजे एक घरकुलवाल्याचा मॅसेज आला, बच्चू भाऊ पहिला हप्ता भेटला 15,000 आणि दुसरा भेटायला अजून आलाच नाही. मग त्यांना व्याजाने आणले 50,000, ते घर बांधलं आणि घर बांधकाम सुरू केलं म्हणून तो भाड्यानं गेला. आता भाडं आणि व्याज हे 70,000वर जाते आणि सरकारचे 1 लाख भेटतात. मला हे समजत नाही का एका इकडे आम्ही पाहतो जे कष्टकरी आहे, काम करी आहे, त्याचे सगळे पगार थांबले, त्यांचे घरकुलाचे पैसे थांबले, त्यांच्या विहिरीचे पैसे थांबले आणि अजितदादाचा पगार थांबला नाही, कलेक्टरचा पगार थांबला नाही, आमदाराचा पगार थांबला नाही. यामध्ये गडबड आपल्यात आहे भाऊ, सरकारमध्ये नाही आहे. 7-7 महिने जर त्याला 2 पाय नाही, हात नसेल आणि त्याला जर तो महिना भेटला नसेल तर कसं कुटुंब राहत असेल, कशा पद्धतीनं जगत असेल? मी एक मॅसेज मला मराठवाड्यातला आला आणि त्यानं सांगितलं, म्हणे बच्चू भाऊ 6 महिने झाले मला पगार भेटला नाही, मी बिस्किटवर जगतो आहे, बिस्किट खाऊन जगतो. मी तच्च्या तसा मॅसेज CMले पाठवला. फडणवीस साहेबाला माझ्यावर मोबाईल नंबर आहे, त्यांचं फक्त ओके म्हणून पत्र आलं, काय म्हणते उत्तर आलं. काय अवस्था आहे हो देशाची? अरे बिस्किटवर जगत आहे असं म्हटल्यावर आमच्या CMले जर त्याची क्यू येत नसेल, त्याची कदर येत नसेल, त्याच्यावर यंत्रणा हलवत नसेल आणि तरी सुद्धा आम्ही पाहतोय पक्ष म्हणून त्याच्या बाजूने उभं राहत असेल तर आमच्यासारखे करंटे नाही आहे. मित्रो, लढाई अन्नत्याग फक्त काही मागणीसाठी करत नाही आहे. हे अन्नत्याग आम्ही जिवंत आहोत. बच्चू कडू और उसका कार्यकर्ता अभी भी जिंदा है, इसीलिए अन्नत्याग है. हम मरे हुए नहीं है, हम मरे हुए की औलाद नहीं है. चाहे सब चुप हो जाए लेकिन हम चुप बैठने वाले नहीं है, हम लड़ने वाले में कैसे हैं? आमचा गुरु भगतसिंग, आम्ही भगतसिंगाचे भक्त, आम्ही धर्मवीर संभाजी राजांचे भक्त. मित्र, हे सगळं होत असेल आणि उघड्या डोळ्यानं पाहत असेल आणि आम्ही जर चूप राहत असेल तर मग प्रहार संघटना जिवंत ठेवून करायचं तरी काय, काय गरज आहे ते आणि कशाला नेतृत्व करायचं? मला येताना बरेच लोक म्हणायचे, घरचे लोक म्हणायचे, बा जास्त दिवस नको ताणून ठेवू, एखादी किडनी गेली तर बसा बोंबलत.
म्हटलं मी आता उपोषणाला बसतोय तर आता किडनीचा विषय होतं आणि रोज माझा शेतकरी पाय घासून मरतं, त्याचा विषय मात्र आमच्या डोक्यात येत नाही, त्याचं दुःख जास्त आहे. परभणीच्या सचिन जाधवाच्या सोबत तिची पत्नी जेव्हा मरण पावली, आत्महत्या केली, तिच्या पोटात 9 महिन्याचा गर्भ होता. नवरा मेला म्हणून ती पाय घासून मेली आणि सुद्धा गाव सुद्धा पेटलं नाही, त्याचं दुःख जास्त आहे. जो महाराष्ट्र इथून दिल्लीपर्यंत राज्य करत होता, मल्हारराव होळकरांनी अटकेच्या समोर काम केलं.